उत्तर प्रदेश येथील कौटुंबिक जमिनीच्या वादातून झालेल्या भांडणाचा राग मनामध्ये धरून जोगेश्वरी मुंबई येथील ओला चालक अक्रम कुरेशी वय 22 याचं प्रेमिकेकडून फसवून भिवंडी येथे भेटण्यास बोलवून दबा धरून बसलेल्या संशयित आरोपींनी तरुणाची निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी तरुणीसह 5 संशयितांना भिवंडी तालुका ग्रामीण पोलिसांनी अटक केली आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भिवंडी पोलीस ठाणे हद्दीमध्ये मौजे पोगाव गावाजवळ तानसा पाईपलाईन शेजारील रस्त्यावर 17 जानेवारी रोजी अक्रम इक्बालुद्दीन कुरेशी वय 22 राहणार जोगेश्वरी मुंबई या ओला चालकाची गाडी भाडे घेऊन आली असता अज्ञातानं लोखंडी रॉड आणि दगडानं ठेचून त्याची निर्घृण हत्या केल्याची घटना घडलेली होती. या प्रकरणी अज्ञातांविरोधात भिवंडी तालुका पोलीस ठाण्यामध्ये हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादासो एडके यांनी 2 स्वतंत्र पथकं तयार करून गुन्ह्याचा तपास सुरू केला असता घटनास्थळाजवळील सीसीटीव्ही फुटेज तपासलं होतं. त्यामध्ये मयत इसम हा एका महिलेसोबत येत असताना दिसून आला. पोलिसांनी मोबाईलचा तांत्रिक तपासावरून संशयित महिला जस्सी तिवारी हिला ताब्यात घेऊन तिच्याकडे कसून चौकशी केली असता या हत्येच्या गुन्ह्याची उकल करण्यामध्ये पोलिसांना यश आलंय. महिलेकडे तपासात मोहम्मद कैफ मोहम्मद रफिक कुरेशी वय 22 वर्ष, इसामुद्दीन रियाजुद्दीन कुरेशी वय 35 वर्ष, सलमान मो शफीक खान वय 32 वर्ष, सुहेल अहमद कुरेशी वय 28 वर्ष, सर्व राहणार मौजे हैदरपूर, जिल्हा प्रतापगड, उत्तर प्रदेश येथून पोलिसांनी त्यांना शिताफीनं अटक केली आहे. पोलिसांच्या चौकशीमध्ये हत्या झालेल्या युवक अक्रम कुरेशी याचं आरोपींसोबत प्रतापगड येथील उत्तर प्रदेश येथील जमिनीच्या वादामधून जुलै 2022 मध्ये झालेल्या भांडणाचा राग मनामध्ये धरून त्याला मारण्याचा कट रचण्यात आला होता. त्यामध्ये संशयित आरोपींनी पूर्वनियोजित कट रचून आरोपी मोहम्मद कैफ याने आपली प्रेयसी असलेल्या जस्सी तिवारी हिची मदत घेतली. तिने मयत अक्रम कुरेशी याला प्रेमाच्या जाळ्यामध्ये ओढलं आणि त्यानंतर त्याला भेटीसाठी भिवंडी येथे बोलवून हत्या करण्याचा नियोजित स्थळी त्याच्यासोबत कारमध्ये बसून गेली. त्या ठिकाणी आधीच दबा भरून बसलेल्या 4 जणांनी अक्रम याच्यावर लोखंडी रॉड आणि दगडाने हल्ला चढवत त्याची हत्या केली. कोणतेही धागेदोरे नसताना पोलिसांनी मोठ्या कौशल्यानं या गुन्ह्याचा तपास करत 5ही संशयितांना बेड्या ठोकल्यात. या संपूर्ण घटनेचा तपास सध्या भिवंडी तालुका ग्रामीण पोलीस करत आहेत. दरम्यान मयत अक्रमच्या कुटुंबियांनी हत्या करणाऱ्या आरोपींना कठोरात कठोर शासन करण्याची मागणी केली आहे.
मैटर हुआ था ज़मीन का, तो ये लोग हमारा झगड़ा हुआ था वहाँ पे थोड़ा, तो हमारे घर पे आके ये लोग मारने के लिए आए थे, तो थोड़ा बहुत झगड़ा हुआ था, तो वहाँ पे मतलब हम लोग उसमें जेल गए थे, मारपीट हुआ था।
घर पे आके मारे थे।
तो जेल से आने एक साल हम लोग जेल में थे। जेल से आने के बाद जो है यहाँ हम लोग आगे मुंबई, 2-3 दिन गांव में थे, गांव से आने के बाद आगे मुंबई, यहाँ पे 20 महीना हो गया हम लोग को आके। उसके बाद ये लोग एक लड़की को जो है कैफ की गर्लफ्रेंड थी, आरोपी कैफ है, तो उसने जो है यहाँ पे बुलाया हमारे भाई को, बुला के उसको जो है ये भिवंडी में जो है उसका मर्डर किए।
कैफ की गर्लफ्रेंड, आरोपी प्रेम जाल में।
और हाँ, प्रेम जाल में फंसा के उसको बुलाया गया यहाँ पे और ये लोग मतलब कैफ लोग सब लोकेशन वोकेशन भेजे थे उसको, तो लड़की जो यहाँ पे लेके आए हमारे भाई को, हमारे भाई का पूरा सर फोड़ दिए थे और बहुत दर्दनाक मतलब मारे थे उसको पाइप से और पत्थर से, रॉड से।
बहुत दर्दनाक मौत दी है। रॉड से।
हम यही चाहते हैं कि हमको न्याय मिले और इनको सख्त से सख्त सज़ा मिले, ज़्यादा से ज़्यादा मतलब जो हो सके सज़ा, फांसी कुछ भी मिले, मतलब इनको सज़ा हमको इनको मिलना चाहिए और हमको न्याय मिलना चाहिए।
ज़्यादा से ज़्यादा फांसी। फांसी। हमारा न्याय।
विवाद यही ज़मीन का मैटर था।